हॅलो गाईज, आपण लावले आता माहिती आहे तुम्हाला मंदिरामध्ये नवीन देव. तर इकडे खेळताय सर्व आणि तुम्हाला काहीतरी दाखवतो चला मेन म्हणजे. आणि जरा त्या व्हिडिओ केलेत पण त्या उभ्या केलेत, तुम्हाला काहीतरी दाखवतो. वाघ बघा वाघ. Welcome to blog. आम्ही आलो आता ह्याच्यावरती देवळात. आणि आपल्या संघासाठी म्हणजे जेवण वाढताना आपल्या संघासाठी बघूया साहिल काय करतो. संघ नाही म्हणजे जेवायला वाढतोय तो. आणि त्या आर्यन आहे आणि सोहम. हा बस झाला बस झाला. पापड आले, अजून भाजी यायची आहे. जेवायला या, भाजी पण आले. सुरुवात जेवायला. राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा. हॅलो गाईज, आपण लावले आता माहिती आहे तुम्हाला मंदिरामध्ये नवीन देव. तर इकडे खेळताय सर्व आणि तुम्हाला काहीतरी दाखवतो चला मेन म्हणजे. आणि जरा त्या व्हिडिओ केलेत पण त्या उभ्या केलेत, तुम्हाला काहीतरी दाखवतो. वाघ बघा वाघ. वाघ आहे. आणि ह्या कलाकृतीचा कारीगर तिकडे आहे बघा, कलाकार इकडे आहे खरं.
टायमिंग बघा किती आहे, जरा टाकून दाखवतो टायमिंग. आणि टायमिंग बघा बरोबर तीन तीन झालेत. आणि टायमिंग बघा किती वाजलेत ते, तीन तीन वाजलेत. येत आहेत ते बघायला जातात. हा.
आणि ती म्हणे मुन्ना तू ये, रोशन तू तिकडे जा.
कमाल है यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम. बहुत दर्द हो रहा है भाई.
जयदेव. देऊन येतो देऊन येतो. मी गाणी लावतोय, चांगलं लाव काहीतरी रे. रात्रीचे तीन साडेतीनच्या वाजता. बघा कसं केलंय, एक नंबर दिसतं. बाहेरून पण दाखवीन एकादशीला. सर्व झोपलेत, लाईटी वगैरे बंद केलेत. बघा काय केलं नाही एका एकाला. तो तिकडे झोपलाय मगाचा. आणि हा बघा, वाजले चार सकाळचे. तर फ्लॅश लागणार नाही कारण लायटर. तर आता आम्ही चहा करायला आलोय आणि चहा बनलेलीच आहे, डायरेक्ट आता गरम करणार आहे. इकडे चालू आहे की बघा ती.
तर चाय गरम करणार. वाजले चार. तर काय आहे काय बघतोय चाय तू. चायत ना काय असणार, काय नाही इकडं.
कांदा बटाटे.
<laughs> काय कांदे बटाटे आहेत. तर चाय पिऊया. इकडे जाऊ पितो आम्ही. आणि वैभव चाय घेऊन आलाय.
चार्जिंग किती आहे मुन्ना?
वर असा तोंड उठलेला आहे.
हा.
हा आमचा पूर्ण कपडा हा पटना आमचा नाही झोपला, त्याने लाल पण ठेवला नाही बघ कसा झाला तपासून येते ड्रायव्हर आडवा गेला.
हो.
मारुतीचा पटना आमचा मारुतीचा मारुतीचा तर हा बघा असं रागो इथे ओढून ठेवला नाही. लाल लहान मम्मीच्या म्हणजे मागे ठेवला नाही बोलायचं.
घरातल्या दोन दोन बायका आहेत, शाणा म्हणतात. बायकोला घरात बांधून ठेवा, इकडे ये बोलला. तुम्ही बायकोला आणत असते. हा मस्त काय एवढा सगळा आता उलट पण बांधत नाही. अरे मिशी मिशी चांगलं रंगवून ठेवा सगळा. होय, चांगला चांगला सकाळी वाटला पाहिजे वगाडे ठेवायचा. हा उठला ते तसं बाहेर.
पूर्ण चेहरा वन साइड.
तो उठलाय आता. किती वाजलेत? अं, बरोबर पाच पाच वाजलेत. उठलाय आणि त्याचे फोटो दाखवूया त्याला आणि व्हिडिओ त्या रिॲक्शन बघूया. आणि इकडे बघ रोशन बघ, इथे बघ बघ पुढे तर कर.
अरे क व्हिडिओ बघ.
बघ स्वतः.
व्हिडिओ बघ आता.
हसतायत आणि सर्वांचे उद्या रिॲक्शन बघूया. तर पुढच्या ब्लॉगमध्ये रिॲक्शन पडतील त्यांचे. ऐकतच नाही काय.